राज्यातील आरोग्य कंत्राटी कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेले आहे. अमरावतीत सुद्धा एकोणीस ऑगस्ट रोजी आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने केली. आता आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे आरोग्य व्यवस्थेवर परिणाम पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय सरकारने घेतला असता त्यावर दिरंगाई करण्यात येत असल्याने कर्मचारी संपावर गेले असल्याची प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. सरकारने मागणी मान्य करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केले जाणार असल्याची आरोग्य कर्मचाऱ्यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली.
बेमुदत आंदोलन आणि कंत्राटी कर्मचारी अ, अधिकारी यांचं राज्यभर होत आहे. कारण चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो शासनाने आमचा जी आर काढला, शासन निर्णय काढला की कंत्राटी कर्मचाऱ्यांना यांना सरळ सेवेमध्ये समावेशन करायचं, परंतु सोळा महिने होऊन सुद्धा शासन आश्वासन देतात, शासन पॉझिटिव्ह आहे, परंतु अ, शासकीय सेवेमध्ये आम्हाला अजूनही समावेश समावेशन आमचं करून घेतलेलं नाही. आणि जी आर काढल्याच्या नंतर वाहन चालक आणि परिचर ह्या दोन कॅडरच्या ऑर्डर निघून जवळपास बारा महिने झाले, परंतु बाकीच्या कॅडरच्या ऑर्डरी केव्हा निघतील हे शासनाला आम्हाला विचारायचं आहे. त्यामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा एकच आक्रोश आहे की शासनाला विन आक्रोश आणि विनंती आहे की शास आम्ही कोविड काळामध्ये सेवा दिली, पूरजन्य परिस्थिती आहे, या पूरजन्य परिस्थितीमध्ये डेंग्यू, मलेरिया असे विविध आजाराचे पेशंट भरपूर प्रमाणात भोवतात. त्यामुळं कोणत्याही आरोग्य सेवेमध्ये अडथळा न होता आमची एकच जबाबदारी आहे की श आरोग्य सेवा जनसामान्य व्यक्तींना मिळाली पाहिजे. परंतु या शासनाच्या आणि प्रशासनाच्या निगरगट्टी कारभारामुळे आम्हाला हे बेमुदत आंदोलन करण्याचा एक पवित्रा उचलावा लागला. कारण की आम्हाला मुख्यमंत्री साहेब सांगतात पॉझिटिव्ह आहोत, आरोग्यमंत्री साहेब सांगतात पॉझिटिव्ह आहोत, परंतु पॉझिटिव्ह आहोत याचा अर्थ आम्ही काय समजायचा? कारण सोळा महिने होऊन जर आम्हाला ऑर्डरही मिळत नसेल तर आमची खूप दयनीय अवस्था आहे. तीन तीन महिने पगार होत नाहीत, आम्ही खायचं तरी काय? एक नियमित कर्मचारी सत्तर ते ऐंशी हजार पगार घेतो आणि त्याच पदावर काम करणारा कंत्राटी कर्मचारी वीस हजार पगार घेतो आणि त्यामध्येही तीन तीन महिने आम्हाला पगार मिळत नाही, तर कंत्राटी कर्मचाऱ्यांची आत्महत्येची वेळ आलेली आहे. आणि जी आर निघाला, शासन निर्णय निघाला तेव्हापासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जवळपास पंधरा ते वीस कर्मचारी सरळ सेवेमध्ये नियमित होत न होता देवाकडे निघून गेलेले आहेत. त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल केव्हा? शासनाला शासनाचे उपकार बहु खूप आहेत आमच्यावर, कारण की त्यांनी आम्हाला जो कधी न मिळालेला जी आर शासन निर्णय दिला, परंतु जर असेच एक एक कर्मचारी जर मरत राहतील तर आम्ही या शा- जो निघालेला शासन निर्णय आहे त्यांचं करायचं काय? पाच अमरावती जिल्ह्यामध्ये बाराशे ते तेराशे कर्मचारी अ, आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि पूर्ण- संपूर्ण राज्यामध्ये पंधरा ते सोळा हजार कर्मचारी संपामध्ये सहभागी आहेत.
त्यांचं नाव.